प्रभू येशूंच्या पावलावर पाऊल ठेवून केलेली सकाळची प्रार्थना. अशी कल्पना करा की तुम्ही अगदी शांतपणे आणि मनापासून देवाशी बोलत आहात. माझी सकाळची प्रार्थना. हे माझ्या स्वर्गीय पित्या, आजच्या या सुंदर नवीन दिवसासाठी मी तुझे मनपूर्वक आभार मानतो. प्रभू येशू जसे सकाळी एकांत शोधून प्रार्थना करायचे, तसाच मीही आता तुझ्या जवळ आलो आहे. माझ्या जीवनात फक्त तुझीच इच्छा पूर्ण होऊ दे. माझ्या विचारात, माझ्या शब्दात आणि माझ्या प्रत्येक कामात तुझं प्रेम, तुझी शांती आणि तुझा प्रकाश सतत दिसू दे. देवा, मला आजच्या दिवसासाठी शक्ती दे. प्रत्येक वाईट गोष्टीपासून, प्रत्येक मोहापासून मला दूर ठेव. माझ्या प्रत्येक पावलाला योग्य दिशा दाखव. येशू ख्रिस्ताच्या नावाने, आमेन. देवाचे वचन जे आपल्याला आठवण करून देतात. मार्क 1:55. अतिशय पहाटे अजून अंधार असताना येशू उठला आणि एक निर्जन ठिकाणी जाऊन प्रार्थना केली. स्तोत्र 118:24. हा तो दिवस आहे जो परमेश्वराने निर्माण केला. आपण यात आनंदित व हर्षित होऊया. मथी 6:23. सर्वात प्रथम देवाचे राज्य आणि त्याची नीतिमत्ता शोधा, म्हणजे बाकीच्या सर्व गोष्टी तुम्हाला आपोआप मिळतील.